नमस्कार भावांनो बहिणीनो, काय चाललंय या? आज बघा आमचा फराळ किती आहे बाई. अंकितानं ही उपवास धरलाय, आमचा उपवास आहे. आणि संध्याकाळ सकट आताच घातला भिजवता म्हणलं अं, पुरीला बी डब्याला आता खायला डब्याला डबा भरून द्यायचा. या ही मिठाचा केलाय, बटाटा घालून आणि चटणी घालून. बघा ही मिरची कुठली, ही मिरची घालून अं, तिखटाचा शाबू करायचा आहे बघा. आता भाऊजी बसल्या तर जेवायला, भाऊजीला वाढती जेवाय आधी पुळली सांडशी.
अरे
दोडक्याचं एकाच दोडक्याचं कालवण केलंय.
कायली भर तो शाबू केला, कायली भर
होय काय लिबर हाय तवा.
तेवढा पुरल का आता?
हे तर अर्धा बघूनच घातलं होतं, रात्री भिजू घातल्यामुळे फुगून आला वर. दिदी शाळेला जायची म्हणून लवकरच अं, भिजायचा नाही ना, म्हणून घातला होता रात्रीच.
एवढाच एवढा शाबू एवढा
काय आणि ही तिखटाचा करते की आता
एवढा भोगुलेत मातला तर का वाटते.
म्हटलं की तुला ते कूट घातल्यावर
दोडक्याचं कालवण आहे खास माझ्यासाठी,
हम्म एकाच दोडक्याचं केलंय, अजून दोन दोडकं ठेवल्यात सांच्याला कराय.
किती पण रातचा या.
होय आता केलंय की रात
आबा तुम्ही धरायचं.
चपाती आहे त्या काय हा
या मित्रांनो जेवायला चपाती हाय बघा आणि दोडक्याचं कालवण आहे.
हम्म डबा घे. थांब घे. शाबू भरती की डब्यात हिला आणि तिला खायला बी देते.
मम्मी पोरांनी धरायचं नसतो उपवास.
हम्म
पोरांनी
पोरांनी भावाचा पद धरते ती दर वाटलं तर बहिणीचा धरू दे की त्यांना बी. एखादा आता काय मनातच नियम काढायला लागले ती. पहिलं फक्त पुरीच धरायच्या भावासाठी उपवास. आता वट पौर्णिमेचा उपवास बायकोला नवऱ्यासाठी धरला का नवरा बी धरतोय बायकोसाठी उपवास लगी. औ आमच्यात नाही ती बरं का धरत तसं. गार होती जरा, तू खाते दे तोपर्यंत प्लेट मध्ये.
माझ्या डबा दे.
मला तिखटाचा शाबू करायचा. आ तुला बी देऊ हे. सगळ्याला देते, एकाला द्यायचं आणि एकाला नाही.
माझ्या माझ्या डब्यात दे.
आणि बारकी काय राहणार आहे तुम्ही कुठं बिस्किट लगे दिसलं का घालते तोंडात त्यांना म्हणून नको. आणि एकदा धरला उपवास का मोडायचा नसतो भावाचा उपवास.
माझ्या माझ्या डब्यात दे.
होय तू खा आधी.
बघ आणू सुद्धा म्हणते मला सेपरेट दिया.
हो
बस मला. बस.
म्हणाल ते कुत्र का भुकाय लागलं ग? तुला बी देऊ हे? बापू हाय तू हाय.
हाड हाड.
दमानं दमानं
काय सांगायचं, कुत्र्यांचा एक पिसू आलाय.
दमानं वरटा की जरा.
आयो
अगं जरा दमवलं की मग खाली ठेव ना.
पडते.
कळलं का
खाताना यो करायचं एवढं काय पोळकं घालायचं तोंडात मग.
बापू? माग बस, लय पुढे पुढे करू नको.
तर माग वर ही काय तुला बारकी आहे इथं, नेऊ दे जरा. कुठं दोरकांड आणली बेड बांधाय कुणा ठाव इथं सुतळ्या.
आणून ह्याच्यातलं काढलं.
होय मला पसारा उचलू द्या इथला आधी, मग तिकटाचा शाबू करते. तर तिकटा शाबू नाही आता बटाटा घालत लय मोठा शाबू होईल मग. बिन बटाट्याचाच करते तिकटाचा शाबू आता. बहुतानी पसारा झाला का काय सुचत नाही. डबं ही भरून देते घ्यायला. साल काढून बटाट्याचं काही जण उकडून करते ती, बटाटा उकडून घेते ती पुन्हा हे करते ती. आम्ही साल काढूनच हे करतो, तेलात शिजवतो आणि नंतर ना शाबू टाकतो. खवा आज भावाचा उपवास कोणी कोणी धरलं आणि सगळीकडे पद्धत आहे म्हणा, सगळ्यांना विचारायची काही गरज नाही.
अगं या श्रावण महिन्यात फळ केळ लय महाग झाली ती शाबू.
केळान जाळी भरली आमची, काल आणले त्यांनी केळ. त्यांनी काय खात नाही तर केळ पोरं बी सकाळ सकाळ दिलंय तरी खाल्ली मागा केळ. खाल्ली का केळ सगळ्यांनी?
होय
मला आवडती बघा.
बापून नाही खाल्लं.
होय बापू खाल्लं नाहीस?
अरे बापू एकट्याला असलं बापू.
हं? ही बापू हाय वे. हम्म
निमा निमाच केला शाबू बी.
मिठाचा केलाय हो पुरीस नी. तुम्हाला देऊ का थोडासा?
तिकट आता काय नको बाबा, नको नको, कसलाच नको मला.
बरं प्लेट मध्ये थोडा का गाच खावा की बाय कसं झालाय टेस्ट.
हम्म.
हे आमचं भाऊजी असला इथं. त्या दिवशी कसा खाल्ला सोमवार दिवशी वा? हा सोमवार नसल्यावर खायचंच नाही वे.
तू सोमवार होता म्हणून. हम्म.
तुमच्या मनाची मर्जी. मी हे तर कुठं काढायली, डब्यात भरलं तर संपून जाईल का नाही. म्हणलं शाबूला आता काढावा. झालंय सगळं आता, ताईनं बी धुणं पाणी करून घेतलंय.
मिठाचा तोंडात धर वाटत नाही आम्हाला शाबू म्हणून. आणि ती मिरची चिरून जरी टाकली तर तिखट लागत नाही म्हणून कुटून घेतली बघा मिरची. मीठ टाकून नुसती मिरची कुटली. दुधाची तर भगुलीच्या भगुली, ह्या पातेल्यात दूध आहे, त्या पातेल्यात दूध आहे, तिकडे शिगडी उभी दूधच आहे,
काय
दूधच दूध झाले ती.
काय
तसे करते का? हा
बस मम्मी बस.
भात घेऊ नको तिथं डब्यात तू,
भात खायला चालत नाही,
का नाही तर घेत बच्चील भात म्हणून डबा भरून देते तुला.
उपासाला भात चालत नाही, आज भात खायच नाही कोणी. हा
खात नाही पण ती भात घरी आणते.
नाही हा
नको आणू, घरी कोण नाही खायचं. खाते मोना गुडी येतो त्यांची ती घेऊन त्यांच्या डब्यात.
बस.
उरला तर बापू खायला आल्यावर बस की डब्यात.
मोना धरला नाही उपास, भीती आहे मोना.
नाही
तिला भूक सहन होत नाही.
बघू चपाती
डबा गच भरून तुला शाबू देते, तू शाबूच खावा. आता कशात अडकलं
खाली आण.
तो पण तुला निघा ना,
ताटे अडकून
अवघड झालं बाबा. अर्धी दी अर्धी दी
कालवण देऊ का?
बस झालं एवढं.
नाही नको.
नको, ते आपापल्या डब्यात भरून घेऊन जावा. बरं
नाही माझ्या डब्यात.
तुझंच आहे. नाव टाकले ती वा अनुराधा म्हणून ती बघत होती. आता ह्यांनी भाऊजी बी चालली ती आता तिकडं आत्याच्या मावशीची पुण्यतिथी आहे दुसरी, तिकडं चालली ती या. त्यामुळं जनावराचं ही बघायचं आहे, त्यामुळं गडबड पटा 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 काम उरकून घेऊन पुन्हा जनावराचं बघायचं आहे. लगेच येते ती या इथं तर हाय भाऊजी. तर जेवण तिथं जेवण असतंय की भाऊजी व पुन्हा तिथं पुन्हा ती रागाला येते, ती खायना म्हणून म्हणते ती, मग आमच्यात खात नाही तुमच्यात कोण खायचं म्हणते ती.
आपल्या पण आपल्या आपल्या टायमिंग जेवायला
मग ह्यांची तर श्रावण आहे, ह्यांनी तर नाही तर काय जेवणार. भाऊजीने बघा कडक आमच्या इस्त्रीची कपडे कसे घातले ती या कपडे दाखवा त्यांच्याकडे.
या जेवाय मित्रांनो.
इस्त्रीची कपडे घातले ती कोणी इस्त्री केली बघा तुमच्या कपड्याला?
माझ्या भावानं
होय, तुम्हाला इस्त्री करायच नाही का? आ
रीती पण.
तर हे काढून घेऊ, मला करू द्या शाबू. तुला आणू द्यायचं का अजून? सांडू नको, त्यातच काय हात घालते सारखी ग. हा पटापटा खाऊन मोकळं व्हावं नाही. तर मित्रांनो चला, आज आहे भावाचा उपवास, पण मेहंदी पोरांना काढणार हातावर काढली नका एक बोट तेवढं रंगलं या. हा काय करायचं, दोन कोण उडले कोपरापासून सगळ्याच माणूस तर म्हणलं नखपालीस लावा येईल नाही. मेहंदीतलं जसं लग्न झालं तसं मेहंदीची आवडच नाही बघा इतकी. तर चला मित्रांनो बाय.